नमस्कार, मी शशिराव धनुरे, राहणार उदगीर, लातूर जिल्ह्यातला आहे आणि मी लातूरवरून इथं मुंबईच्या ऑफिसमध्ये H R C hard disk रिकव्हरच्या ऑफिसमध्ये आलेलो आहे आज. आणि मी एक महिन्यापूर्वी पण इथं येऊन गेलेलो आहे. माझी हार्ड डिस्क एक डब्ल्यू डीची हार्ड डिस्क होती, वेस्टर्न ब्ल्यू डब्ल्यू डी आणि एक वर्षाच्या आत माझी हार्ड डिस्क खराब झाली होती, डिटेक्टच होत नव्हती. आणि माझा व्यवसाय आहे फोटोग्राफी आणि एडिटिंग, व्हिडिओ एडिटिंग. आणि अचानकच माझी हार्ड डिस्क आपटली नाही किंवा त्याचं कुठलंच काही नाही की जे माझ्या मशीनला चालू असलेली हार्ड डिस्क अचानकच डिटेक्ट नाही होत. मग मला ते प्रॉब्लेम आल्यामुळं मी काय केलं माहिती आहे का, एक दोघं माझे मित्र आहेत सोलापूरचे, माझे कॅनॉप्लसचे एडिटिंग करणारे आणि ते सॉफ्टवेअर विकणारे आहेत, विनायक म्हणून नादरगे आहेत, त्यांच्याकडं मी थोडं कॉल करून माहिती घेतली की माझ्या हार्ड डिस्कला असा प्रॉब्लेम प्रॉब्लेम आलेला आहे, तर काय करायचं. तर त्यांनी मला मुंबईचा एच आर सीचा ॲड्रेस तुपे सरांचा दिला. तर मी तुपे सरांना मी फोनवरून कॉन्टॅक्ट केला. त्यानंतर तुपे सरांनी हार्ड डिस्क मला कुरिअरनी पाठवायला सांगितली. तरी कुरिअर न करता मी तुपे सरांचं काम काय आहे, खरोखरच हार्ड डिस्क रिपेअर करतात का, रिकव्हर करतात का, ही खात्री करण्यासाठी मी पहिलं मी इथं त्यांचा ऑफिसचा ॲड्रेस घेऊन मी मुंबईच्या ऑफिसला भेट दिली, हार्ड डिस्क घेऊन आलो, हार्ड डिस्क दिली, मी ऑफिस बघितलं, त्यांचं सगळं काम करायचे, त्यांची लॅब बघितली, लॅबमध्ये काय काम चालतं, खरोखरच इथं रिकव्हरचं काम होतं का उगा यांनी हार्ड डिस्क घेऊन दुसरीकडं पाठवतात, हे मी ऑब्झर्व पहिल्यांदा सुरू केलं, खात्री करून घेतली की बऱ्याच ठिकाणी असं होतं की हार्ड डिस्क घेतात आणि पुढं पाठवतात, पण मी खात्री करण्यासाठी मी फक्त मुंबईला आलो मी आणि मी खात्री करून घेतल्यानंतर यांच्याकडे मी हार्ड डिस्क दिली रिकव्हरला. रिकव्हरला हार्ड डिस्क दिल्यानंतर त्यांनी मला एक आठ दिवसाचा वेळ मागितला. आठ दिवसानंतर त्यांनी मला परत कॉल बॅक केला ऑफिसमधून. हार्ड डिस्कचं मला पूर्ण डेटा रिकव्हर झालेला मला मशीनला त्यांनी ऑनलाईन बघा म्हणून त्यांनी मला डेटा पूर्ण ऑनलाईन बघण्यासाठी ॲनिडेकवरती मशीन त्यांची मला घ्यायला सांगितली. मी पूर्ण मशीन चेक केली, ते हार्ड डिस्कवरचा डाटा, त्याच्यामध्ये एक दोन फोल्डर माझे त्याच्यामध्ये मिस दिसले. त्यांना मी सांगितलं हे दोन फोल्डर माझे मिसिंग आहेत. त्यांनी मला एक तासाचा अवधी मागितला. त्यानंतर त्यांनी तो माझा जो मिसिंग डाटा होता तो परत त्यांनी ते काढून दाखवला मला. परत मशीनला त्यांनी मला ऑनलाईन यायला सांगितलं आणि मला चेक केल्यानंतर मला खात्री झाली. त्यांनी म्हणले ठीक आहे, म्हणलं सर तुमचं मला कुरिअरचा ॲड्रेस द्या, मी हार्ड डिस्क पाठवतो. पण मला त्यांचे आभार मानण्यासाठी परत मी त्यांच्या ऑफिसमध्ये आलो.
कारण मी आतापर्यंत जवळपास वीस वर्षापासून मी या व्यवसायामध्ये आहे. बऱ्याच ठिकाणी मी हार्ड डिस्क रिकव्हरला हैदराबादला, पुण्यामध्ये, मुंबईमध्ये पण दोन तीन ऑफिसमध्ये चेक केलं, पण मला खात्री वाटली. कारण बाकीच्याकडे काय होतं माहिती आहे का, हार्ड डिस्क रिकव्हर करतात पण ॲक्च्युली रिकव्हर काय झालं हा तुम्हाला त्यांनी काही दाखवत नाही. हा मी डेटा दिलेला आहे, त्याच्यात तुमचा डेटा आहे, कामाचा नाही आहे, हा त्यांनी काहीच बोलू देत नाही. पण इथं त्यांनी एक खात्री दिलेली आहे या किंवा तुमचा खात्रीचा जर डेटा असेल त्याच्यामध्ये तरच तुमचे ते पैसे पे करून घेणार आहे, नाहीतर तुमचं विनाकारण त्यांनी सांगितले, मला स्पष्ट सांगितले, तुमचं जर कामाचा डेटा असेल तरच तुमचे आम्ही पैसे घेणार, नाहीतर तुमच्याकडे एक रुपया पण घेणार नाही. एवढं मला खात्री दिल्यामुळं मी त्यांचा डेटा मला का त्यांनी मला माझा डेटा काढून दिला आणि खूपच मी त्यांना आभार मानण्यासाठी परत मी त्यांच्या ऑफिसमध्ये येऊन त्यांचे आभार मानतो मी सर. खूप खूप आभार आहे, माझं समाधान केलं sir.
Thank you sir.
हो, thank you.
Thank you thank you.